नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा and Komal recipe channel मध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याची इडली आणि त्यासोबत सर्व केले जाणारे टोमॅटोची रेड चटणी. प्रत्येकाच्या घरी डाळ तांदळाची इडली तयार केली जाते, त्यासोबतच रव्याची इडली तयार केली जाते. पण आज आपण इन्स्टंट मुरमुऱ्याची इडली कशी बनवायची ते बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मुरमुरा इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड कप मुरमुरे घेतलेले आहे. त्यानंतर एक कप दही, एक कप जाड रवा घेतलेला आहे. इथे बारीक रवा घेतला तरी चालेल. त्यानंतर दोन टोमॅटो अशा प्रकारे रफली कट करून घेतले. अर्धी वाटी कढीपत्ता, शक्यतो फ्रेश कढीपत्ता घ्यायचा म्हणजे व्यवस्थित फ्लेवर येतो. सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, एक इनोचं सॅशे. इथे एक वाटी फुटाण्याची डाळी घेतलेल्या आहे. इथे चवीनुसार मीठ घ्यायचं, एक चम्मच मोहरी, दीड चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चम्मच ऑइल. मुरमुरा इडली बनवण्यासाठी प्रथम आपल्याला मुरमुरे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेतलं. आता यामध्ये मुरमुरे ऍड करून घेऊया. इथे आपण एक मिनिटासाठी मुरमुरे पाण्यामध्ये डीप करून ठेवणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित भिजले जातील. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले मुरमुरे छान भिजलेले आहे, हे बघा. आता इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर भिजलेले मुरमुरे यामध्ये ऍड करून घेऊया. इथे आपण मुरमुरे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. मुरमुऱ्यातलं एक्स्ट्रा पाणी काढायची गरज नाही. आता इथे थोडंसं पाणी ऍड करायचं, अर्धा कप. त्यानंतर आपल्याला याची एक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मुरमुरे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. आता आपण ही मुरमुऱ्याची पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या स्टेजला यामध्ये रवा ऍड करायचा. त्यानंतर दही ऍड करून घ्यायचं.
आता हे सर्व साहित्य चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे दही मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त घट्ट नाही पाहिजे किंवा खूप जास्त पातळ पण नाही पाहिजे, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं. रवा पाणी ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं आहे. आता या स्टेजला चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. मीठ एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपलं मुरमुऱ्या इडलीचं बॅटर रेडी आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला बॅटर वीस मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान सेट होईल. आता आपण मुरमुऱ्याच्या इडलीसोबत सर्व केली जाणारी रेड चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये आपण ऑइल टाकलेला आहे एक चम्मच. आता या स्टेजला आपण लसूण ॲड करून घेऊया. त्यानंतर अद्रक ॲड करायची, त्यासोबतच फुटाण्याच्या डाळी ॲड करून घेऊया. आता यामध्ये टोमॅटो ॲड करून घेऊया. त्यासोबतच मीठ ॲड करून घ्यायचं, म्हणजे आपले टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. आता हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहे. आता या स्टेजला आपण लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया. मिरची पावडर इथे एकदम मिक्स करून घ्यायचं. आता इथे रेड चटणीचं बेस रेडी झालेला आहे. आता आपण हे सर्व साहित्य थंड करून घेऊया. त्यानंतर आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपण जे साहित्य परतून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे. त्यानंतर मी त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. इथे मी ज्या कढाईमध्ये फोडणी दिली होती सर्व साहित्य परतून घेण्यासाठी त्याच कढाईत थोडंसं पाणी टाकून यामध्ये ॲड करणार आहे, म्हणजे कढाईला चिटकलेले मसाले वगैरे सर्व यामध्ये ट्रान्सफर होतात. आता आपण याची एक स्मूथ पेस्ट तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे टोमॅटोची रेड चटणी तयार झालेली आहे इडली सोबत सर्व करण्यासाठी. आता आपण या चटणीला तडका मारून घेऊया. आता इथे चटणीवर तडका मारण्यासाठी एका मोठ्या चम्मचमध्ये मी ऑइल गरम करून घेतलेला आहे. इथे आपल्याला ऑइल एक ते दीड चम्मच पाहिजे, खूप जास्त ऑइलची गरज नाही. आता यामध्ये आपण मोहरी ॲड करून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता ॲड करून घ्यायचा. आता आपण हा तडका या चटणीवर ॲड करून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपली रेड चटणी तयार झालेली आहे, इडली सोबत सर्व केली जाणारी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता तुम्ही बघू शकता मुरमुरा इडलीचं बॅटर छान सेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण ऑइल ॲड करूया एक चम्मच. ऑइल इथे एकदा मिक्स करून घ्यायचं. ऑइल ॲड केल्यामुळं इडली छान सॉफ्ट लागते खाताने. हे बघा, अशा प्रकारे मी ऑइल मिक्स करून घेतलेलं आहे बॅटरमध्ये. आता या स्टेजला आपण इनो ॲड करून घेऊया. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे एक चम्मच बेकिंग सोडा ॲड करू शकता. आता यावर दोन चम्मच पाणी ॲड करून घेऊया. आता एकदा मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य. खूप जास्त फास्ट मिक्स नाही करायचं. तुम्ही बघू शकता इनो ॲड केल्याच्या नंतर बॅटर किती छान फ्लफी तयार झालेला आहे. इथे अजून थोडंसं पाणी ॲड करायचं. बॅटर थोडंसं घट्ट असल्यामुळे पाणी ॲड करत आहे मी. आता आपलं बॅटर रेडी आहे इडली बनवण्यासाठी. त्यानंतर अशा प्रकारे इडलीच्या चाळण्या घ्यायच्या. इथे चाळण्याला मी ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण इडलीचं बॅटर भरून घेऊया. राहिलेल्या सर्व चाळण्यामध्ये याच पद्धतीने बॅटर भरून घ्यायचं. आता इथे मी मुरमुरा इडलीचं बॅटर सर्व चाळण्यामध्ये भरून घेतलेलं आहे. इकडे इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी. पाण्याला छान उकळी आली. आता या स्टेजला आपण या चाळण्या यामध्ये ठेवून घेऊया. इथे आपण पंधरा मिनिटासाठी इडली स्टीम करून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवूया. इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आपण पंधरा मिनिटांनंतर चेक करणार आहोत आपली इडली स्टीम झाली की नाही. आता इथे पंधरा मिनिटं पूर्ण झालेले आहे. आता आपण चेक करूया आपली इडली स्टीम झाली की नाही.
हे बघा, इडली किती छान फुगलेली आहे. आता अशा प्रकारे टूथपिक घ्यायची आणि टूथपिक अशा प्रकारे इन्सर्ट करून बघायची इडलीमध्ये. हे बघा, इथे आपली टूथपिक क्लीन निघलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपली इडली व्यवस्थित स्टीम झालेली आहे. आता आपण या इडल्या बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याला थंड केल्याच्या नंतरच डिमोल्ड करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले इडली छान थंड झालेले आहे. आता आपण या इडल्या डिमोल्ड करून घेणार आहोत. हे बघा, इडली किती छान जाळीदार तयार झालेली आहे. राहिलेले सर्व इडली याच पद्धतीने आपण डिमोल्ड करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले झटपट तयार होणारे मुरमुऱ्याची इडली व त्यासोबत सर्व केली जाणारी रेड टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. तुम्ही हे बघा किती छान जाळीदार इडली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे इडलीमध्ये. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी मुरमुऱ्याची इडली आणि त्यासोबत टोमॅटोची रेड चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.